नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर उद्या आहे दत्तजयंती आहे, तसेच मार्गशीर्षचा दुसरा गुरुवार आहे आणि पौर्णिमा पण आहे. असा योगायोग जुळून आला आहे. त्यामुळे मग आपल्याला आपल्या घरातील लहान मुलांची इडापिडा, नजरबाधा, पितृदोष ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर ह्या दूर होण्यासाठी किंवा आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होण्यासाठी आपण काही सेवा उपाय करत असतो. आता पौर्णिमेला बरेच लोक काही सेवा उपाय करत असतात जे आपल्याला माहिती नाही, कारण की पौर्णिमा असेल किंवा अमावस्या असेल तेव्हा मग आपण काही सेवा उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला मिळत असतं आणि आपल्या घरातील नकारात्मकता निघून जात असते. आता कोणतीही आपली इच्छा पूर्ण होण्या अगोदरच आपण बऱ्याच वेळा काय करत असतो की काही सेवा करत असेल किंवा काही उपाय करत असेल तर त्या आपण इतरांना लगेच सांगत असतो. त्यामुळे मग त्या जे सेवा किंवा ते उपाय जर आपण केले तर ते पूर्ण होत नाहीत. आता जेव्हा तुम्हाला सांगायचे, ज्यावेळेस तुम्ही जे सेवा उपाय कराल ते उपाय म्हणा किंवा त्या सेवा पूर्ण झाल्यानंतर मग तुम्ही इतरांना सांगू शकता, जेणेकरून तुम्हाला म्हणजेच की तुमच्यामुळे इतरांना पण त्याचा फायदा होईल. जे पण काही दोष असतील, जे पण काही दारिद्र्य असेल तर ते नष्ट होईल. म्हणून मग सांगत असताना उपाय सेवा केल्यानंतरच तुम्ही इतरांना सांगायचं आहे, अगोदर तुम्ही स्वतः करायचं आहे. आता पौर्णिमा कोणतीही असेल तर त्यावेळेस मग आता असे नाही की दत्तजयंती आहे किंवा मग मार्गशीर्षचा गुरुवार आहे म्हणूनच आपण काही सेवा उपाय करायचा आहे, तर नाही, कोणत्याही पौर्णिमेला तुम्ही हे जे उपाय आहे तर हे करू शकता. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी कापूरासोबत एक वस्तू जाळायची आहे. त्याचप्रमाणे आपल्याला श्री गुरुदेव दत्त यांची पण सेवा करायची आहे. आता मार्गशीर्ष गुरुवार असल्यामुळे आपण माता लक्ष्मीची तर पूजा मांडतच असतो, त्याचप्रमाणे मग पौर्णिमा पण आहे म्हणून आपल्याला काही माता लक्ष्मीच्या पण सेवा करायच्या आहेत. तर तीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता जे विशेष तिथी असते तर त्या तिथीच्या दिवशी मग तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते, पण प्रत्येकाला तीर्थ ठिकाणी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही. म्हणून तुम्ही मग घरीच काय करायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून स्नान करायला ते पाणी द्यायचं आहे आणि त्यावरती स्नान करत असताना हर हर गंगे असा मग मंत्र म्हणून स्नान करायचं आहे. यामुळे काय होतं की पितृदोष दूर होतो. आता हे जे उपाय आहेत तर हे उपाय बरेच वेळा केले जात असतात. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी गव्हाच्या पिठाचा एक दिवा बनवायचा आहे आणि एक प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये मग आपल्याला हा जो दिवा आहे तर हा दिवा ठेवायचा आहे. त्यामध्ये त्या दिव्यामध्ये आपल्याला तेल टाकायचं आहे. हा दिवा बनवत असताना आपल्याला थोडासा मोठा बनवायचा आहे, कारण की हा दिवा मग थोडासा मोठा बनवल्यानंतर जास्त वेळ हा दिवा राहिला पाहिजे म्हणून हा असा दिवा आपल्याला बनवायचा आहे. आणि नंतर मग काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये आपल्याला 2 लवंग टाकायचे आहेत, एक वेलची टाकायची आहे आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि हा जो दिवा आहे तर हा दिवा आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर घराच्या मुख्य दरवाजावरून 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. डाव्या किंवा उजव्या बाजूने तुम्ही हा दिवा ठेवायचा आहे. जरी हा दिवा विजला हवेमुळं तरी पण मनामध्ये कोणतेही वाईट विचार न आणता तुम्ही हा दिवा परत प्रज्वलित करायचा आहे. आणि हा दिवा ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस मग हा दिवा 2-3 तास चालला पाहिजे अशा पद्धतीचाच आपल्याला दिवा बनवायचा आहे. आता जर तुम्हाला हा कणकेचा दिवा बनवणं नाही शक्य झालं तर तुम्ही एखादी मोठी पंती पण घेऊ शकता. पण शक्यतो कणकेचा दिवा ज्यावेळेस आपण बनवतो किंवा त्यामध्ये काही सेवा उपाय करत असतो त्याचं फळ आपल्याला मिळत असतं, कारण की कणकेच्या दिवाला जास्त महत्त्व दिलं जातं. मग दुसऱ्या दिवशी हा जो दिवा आहे तर तो दिवा काय करायचा आहे, दिव्यामध्ये आपण ज्या वस्तू टाकल्या आहेत तर त्या वस्तू मग आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचा आहे. आणि दिवा जो आहे तर हा दिवा आपल्याला एखाद्या झाडाखाली तुम्ही हा दिवा टाकू शकता, जेणेकरून पक्षी खाऊन घेतील आणि मग माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न होईन, आपल्या घरातील मग दारिद्र्य नष्ट होत असते. आता असे जे हे उपाय आहेत तर अशापैकी बरेच उपाय आहेत जे पौर्णिमेला केले जातात. आता आजारपण घरातील म्हणा किंवा घरातील पैसा खर्च होत असेल सतत तर मग आपल्याला काय करायचं आहे, एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि त्यामध्ये मग आपल्याला दुहेरी वात लावायची आहे आणि त्यात मग 2 कापुराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि तो देवघरापुढे आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. मग ती खोबऱ्याची वाटी जी आहे तर ती उचलून घ्यायची आहे आणि ती आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये फिरवायची आहे. घराच्या बाहेर जाऊन ती वाटी मग घराच्या दक्षिण दिशेला बाहेर ठेवायची आहे. आता दिवा विजला तरीही मग काय करायचं आहे, तशीच ठेवायची आहे, परत तुम्ही प्रज्वलित करू शकता किंवा दुसऱ्या दिवशी मग ती खोबऱ्याची वाटी आपल्याला एखाद्या निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा तुम्ही एखाद्या ठिकाणी पुरून ठेवू शकता, पण अशा ठिकाणी टाकायचं आहे जिथे कोणाचा पाय नाही पडणार. पण हे टाकून न देण्यापेक्षा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकू शकता किंवा मग पुरून टाकायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या घरातील दोष म्हणा, नकारात्मकता दूर होते आणि घराची मग प्रगती होत असते. आता हे जे असे उपाय आहेत तर त्याचप्रमाणे आता आपण दत्त महाराजांची पण सेवा करत असतो. बऱ्याच जणांनी दत्त महाराजांचं पारायण म्हणा किंवा गुरुचरित्राचं पारायण चालू केलं असेल, त्याचा शेवटचा दिवस आहे म्हणा किंवा मार्गशीर्षचा गुरुवार आहे, माता लक्ष्मीचा उपवास. आता जरी तुम्हाला यापैकी कोणत्याही तुम्ही सेवा म्हणा पारायण केलं नसेल तरी पण तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा जो उपाय आहे कापूरासोबत जी वस्तू जाळायची आहे तर ती आपल्याला संध्याकाळी जाळायचं आहे. पण संध्याकाळी जाळत असताना ज्यावेळेस आपण घरामध्ये माता लक्ष्मीची पूजा मांडतो त्यानंतर म्हणजे दिवे लागण्याच्या वेळेस करायचं आहे. ज्यावेळेस माता लक्ष्मी घरामध्ये येत असते त्यावेळेस म्हणजे संध्याकाळी 6 ते 9 या दरम्यान तुम्ही कधीही उपाय करू शकता हा.
कारण की ही वेळ माता लक्ष्मी घरामध्ये प्रवेश करण्याची वेळ असते. यावेळचं वातावरण सकारात्मक असतं, म्हणून यावेळेसच तुम्ही ह्या वस्तू जाळायच्या आहेत. तर त्यासाठी काय करायचं आहे, आता जी पूजा वगैरे मांडली आहे तुम्ही, किंवा आता प्रत्येकाला मार्गशीर्षच्या गुरुवारचा उपवास असेलच असे नाही, किंवा प्रत्येकाच्या घरी पूजा मांडत असतीलच असे नाही. जरी तुम्ही पूजा नाही मांडली तरीही तुम्ही ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे तर तो करू शकता. तर त्यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे, किंवा मग तुमच्याकडे नसेल तर तुम्ही एखादी पंती घेऊ शकता मोठी, किंवा एखादा प्लेट घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडेसे तांदूळ टाकायचे आहेत आणि मग देवघरामध्ये म्हणा किंवा पूजेपुढं दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, धूपदीप लावायचा आहे, घरातील वातावरण प्रसन्न करायचं आहे. आणि जे आपण भांडं घेतलं आहे त्यामध्ये मग आपल्याला भीमसेनी कापराच्या 5 वड्या घ्यायच्या आहेत. आता जर तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेऊ शकता, पण 5 वड्या घ्यायच्या आहेत आणि त्याचबरोबर 5 लवंग घ्यायच्या आहेत आणि त्याबरोबर मग 5 लवंग घ्यायचे आहेत आणि 2 हिरव्या रंगाच्या वेलची घ्यायच्या आहेत आणि लवंग ह्या फुलं असलेल्या घ्यायच्या आहेत, अशा तुटलेल्या वगैरे न घेता. आता जे भांडं घेतलं आहे त्यामध्ये अगोदर आपल्याला थोडेसे अखंड तांदूळ टाकायचे आहेत आणि कापूर जे आहे तर ह्या कापूर म्हणा, लवंग म्हणा, ह्या सगळ्या वस्तू आपल्याला उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि पूजा मांडली आहे पूजेपुढं म्हणा किंवा देवघरापुढं आपल्याला बसायचं आहे. आणि माता लक्ष्मीचा तुम्हाला कोणताही मंत्र येत असेल तर तो मंत्र म्हणायचा आहे आणि तो मंत्र म्हणून झाल्यानंतर किंवा मग तुम्ही श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ हा पण मंत्र म्हणू शकता. आणि त्यानंतर ह्या ज्या वस्तू आहेत तर देवघरापुढे सगळ्यात अगोदर जाळायच्या आहेत एक एक करून. आणि नंतर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर तिथे थोडा वेळ आपल्याला याचा धूर जो आहे तर घरात सगळीकडे फिरवायचा आहे, किचनमध्ये म्हणा, हॉलमध्ये, बेडरूममध्ये, सगळीकडे. ह्या वस्तू घरामध्ये जाळल्यामुळे काय होतं की घरातील नकारात्मकता निघून जाते. जिथली नकारात्मकता निघून जाईल तिथे मग माता लक्ष्मी ही वास करत असते. कारण की ज्या ठिकाणी नकारात्मक वातावरण असेल त्या ठिकाणी माता लक्ष्मी स्थिर राहत नाही, मग घरामध्ये दारिद्र्य येत असते, पिढ्यानपिढ्या आपल्या घराला दारिद्र्य लागत असते, घरामध्ये लहान मुलांना इडापिडा होते, नजरबाधा, घरामध्ये दोष तयार होत असतात. तर अशा ह्या ज्या सेवा आहेत, असे जे हे उपाय आहेत तर हे सगळे आपण पौर्णिमेला म्हणा किंवा मार्गशीर्ष गुरुवार आहे त्यावेळेस जर हे उपाय केले तर आपल्या घरातील नकारात्मकता निघून जाते, घरातील सगळे दोष दूर होतात, घरातील दारिद्र्य नष्ट होते, घराची मग प्रगती होत असते. म्हणून मग असे हे उपाय करणे महत्त्वाचे आहे. तर कसा उपाय करायचा आहे, कोणती सेवा करायची आहे, तर तुम्हाला व्हिडिओ समजलाच असेल. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.